कान्हाला तर सगळेच ओळखतात, तो या स्वयंवरात येणारच होता, पण त्याला एक तोडीस तोड टक्कर देण्यासाठी म्हणून मी आलोय. आता
हा जिंकला, याने लोकांना विकत वगैरे घेतलं आणि मारामारी करून तो मी एकटा पडलो. पुढच्या काही दिवसांमध्ये कान्हा त्याचं अजून वेगळं रूप दाखवणार आहे. कदाचित स्वयंवर जिंकल्यानंतर सरकारला कान्हा त्याचं खरं रूप दाखवतो का हे खरंच बघण्यासारखं असेल.
मला काही करून सखीला जिंकायचंय.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. lapandav या मालिकेत आता एक खूप मोठा ट्विस्ट आलाय आणि सखीचं जे स्वयंवर सध्या सुरू आहे आणि त्यासाठी आता वाटतं दोघेही तयार झाले. एक तुम्हाला माहितीच असेल, पण दुसरा कोण हा जर प्रश्न पडला असेल त्याच्याचकडनं जाणून घेऊया. या मालिकेत आता सध्या काय घेऊन आलाय?
सध्या मी बरंच काही असं वेगळं घेऊन आलोय, कारण सखीचं स्वयंवर आहे, कान्हाला तर सगळेच ओळखतात, तो या स्वयंवरात येणारच होता, पण त्याला एक तोडीस तोड टक्कर देण्यासाठी म्हणून मी आलोय. आता
ही टक्कर चालेल?
म्हणजे काय तर एवढी टक्कर बघा, इथे इथे हे जे काय घाव केलेत सगळे त्याने केलेले.
एवढं एवढ्या जोरात आम्ही असे एकमेकांना टक्कर दिली आहे ना, हे बघा, इथे आहे तिथे आहे असं.
हो हो
हे कधी घडलं आणि कशा, म्हणजे शूटिंग दरम्यानच घडलं हे सगळं?
हो ऑफकोर्स, म्हणजे आम्ही कॅरेक्टर बद्दलच बोलतो. तर म्हणजे एवढा तोडीस तोड आहे की तोडीस तोड काम करतोय तो, अक्षरशः कानाला तोडायचं काम त्याने हाती घेतलंय आणि मग कानाने पण एक दोन जमले तेवढे प्रयत्न केलेत त्याचे. त्यामुळे सखीला मिळवण्याकरता तो कुठल्याही थराला जायला तयार आहे. त्यामुळे ही स्पर्धा अशी जास्तच रंजक होत चालली आहे.
येस, पण आता या स्पर्धेत तू काय मोठा ट्विस्ट घेऊन आलायस?
बेसिकली ट्विस्ट सांगण्यापेक्षा बघायला प्रेक्षकांना आवडेल, पण येस एवढं खरं आहे की मला सखीला काहीही करून जिंकायचंय. जसं आता कान्हा म्हणाला की नाही मी काही करू शकतो, तर हो डेफिनेटली जर सखीला मला जिंकायचंय तर मी कुठल्याही थराला जाईन, कारण मला सरकारचा जो एक माज आहे ना तोही उतरवायचा आहे. कारण ऍक्च्युली ती रायव्हलरी तिथून सुरू झाली आणि मग ती आता इथे येऊन आणि मग हा असाच आयता माझ्या समोर आला, मला आता तू पण आहेस, चला तुला पण मी घेऊन जातो, असं ते आहे.
<laughs>
येस, पण आता मला तुला विचारायचंय, जर तो इतकं काही करणार तर तू, मला असं वाटतं सरकार आणि सखीचा तूच बचाव करू शकतोस. सो कशा पद्धतीने विचार करतोयस हे सगळं करण्याचा?
आता सध्या तर मी प्रयत्न खूप करतोय पण यश काय हाती लागत नाही. म्हणजे आज स्वयंवराचा दुसरा दिवस आहे, तुम्ही बघत असाल हे ॲप्रन वगैरे घालून मी आहे. तर सखीच्या स्वयंवराचा दुसरा टास्क जो आहे तो स्वयंपाक करण्याचा आहे. जिथे फिजिकल सगळं होतं तिथे हा जिंकला, याने लोकांना विकत वगैरे घेतलं आणि मारामारी करून तो मी एकटा पडलो. पण हरकत नाही, म्हटलं आता जरा बुद्धीची गोष्ट आली तर तिथे काहीतरी करून बघूया, म्हणून आता दुसरा दिवस आहे, बघू यात तरी यश मिळतंय का मला.
येस, पण आता मला हे विचारायचं की मालिकेत सखीच्या स्वयंवरसाठी जेवण बनवायला तयार आहे, घरी किती जेवण बनवतो बायकोला मनवण्यासाठी वगैरे असं काही?
बनवतो बनवतो मी सगळं बनवतो. आता मागे जिरा राईस आणि बटर चिकन पण केलं होतं. त्यानंतर मी रेग्युलरली स्वयंपाक करतो.
आणि आम्ही वाटून घेतो रुजुता आणि मी, की तू मी भाजी टाकतो आज, तू पोळ्या कर किंवा तू भाकरी कर आणि हे ते कर, असं आम्ही वाटून घेतो. आणि नाशिक ए हे आत्ता खरं तर ह्या गोष्टी गेल्या काही वर म्हणजे तसं मी नाशिकपासून इकडे जेव्हा राहायला लागलो तेव्हा स्वतः करून खाणं रूममेट्समध्ये असल्यामुळे ते थोडीफार सवय होती. पण आता मी जरासं प्रो लेवलचं झालो. आधी कसं काय भात दिसला त्यात काय तरी खाल्लं पोट भरलं, आता तसं नाही. आता जरा चव त्याला तडका असं छान दिसणं, त्यात हेल्दी, पण मी सगळं करू शकतो.
खरंय.
पण बघून बघून मला ते जमतं जरासं कधी कधी.
Yes, मला सांग, बायकोला तू बनवलेली कोणती डिश आवडते?
सगळंच आवडतं तिला.
क्या बात आहे. वा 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 वा.
असं मी उगाच ओव्हर कॉन्फिडन्स कमेंट करू नको काही, हो सांग. नाही, पण सगळंच तिला आवडतं. पण चिकन मी छान बनवतो.
वा, आज काय बनवणार आहेस तू?
इथून घरी जायलाच इतका वेळ लागतो की आज असं काही बनवता येणारच नाही. पण
मग पार्सल काय घेऊन जाणार आहे सांग? तेच दिवस आहेत.
नाही, पण ती घरी असणार तर ती बनवेल.
अच्छा.
हा, पण मला जेव्हा सुट्टी असते, जेव्हा वेळ असतो तेव्हा येस, जसं चेतनने सांगितलं तसं मीही इनिशियली एवढं काही असं पंचपक्वान्न वगैरे बनत नव्हतो.
हा. हम्म.
हा बाबा, की एक दोन जणांचं पोट भरेल एवढं बनवता येते ना, अपार्ट फ्रॉम मॅगी वगैरे.
हम्म.
हा, म्हणजे ते येतं.
हो हो हो.
हा, पोळ्यांचे आकार आपले काही तेवढे नीट नसतात, मला ते येत नाही.
हा, पोळी मलाही जमत नाही, भाकरी मलाही जमत नाही.
बाकी जसं म्हणाल तसं हो, हळूहळू करायला लागलो आम्ही आणि मग लागता लागता ते हळूहळू थोडं थोडं परफेक्शन, आपण परफेक्शनच्या दिशेने जायला लागतो, तशी वाटचाल ती सुरू झाली आणि येस बनवतो.
सखीच्या स्वयंवरमध्ये आज काय बनवणार आहेत? अं, तुम्ही दोघांनी असं ठरवलं की ही डिश बनवणार आहे किंवा आली अशी कोणती डिश जी तुम्ही बनवणार आहात?
ऍक्च्युली त्या डिश मध्ये सगळा सस्पेन्स आहे,
ओ,
हा, आणि तो ट्विस्ट आहे.
त्यामुळे तो हा त्यामुळे
<laughs>
चला, म्हणजे आता
तो बघावा लागणार तुम्हाला.
ही जी डिश कुक होईल तसंच प्रेक्षक देखील असे प्रेशरवरच राहतील की नेमकं काय म्हणणार आहे.
हो,
पण मला हे ऐकायचं की ही मैत्री खूप जुनी आहे असं आहे, अं, म्हणजे स्टार प्रवाहाचीच ही दु- मैत्री आहे. सो कशा पद्धतीने ही मैत्री आहे आणि कशा पद्धतीने फुलते?
ही मैत्री जुनी वाटत असेल तर thank you so much आणि ही मोठी गोष्ट आहे, it's a compliment आमच्या दोघांसाठी खरं तर.
खरंच thanks. येस,
पण आमची भेट ह्याच सेटवर आत्ता दहा पंधरा दिवसांपूर्वी झाली आणि तेव्हा आम्हाला कळलं की ह्याने याची आधीची कामं, म्हणजे मी हे प्रेमाची गोष्ट वगैरे बघितलंच होतं, पण थिएटर बॅकग्राऊंड किंवा त्याच्या आधीची कामं किंवा माझं असं आमचं बोलता बोलता गप्पां गप्पांमधनं काही गोष्टी आम्हाला एकमेकांबद्दल कळल्या.
कळलं.
येस, पण तू काय सांगशील यातली एक गोष्ट जी तुला फार आवडते?
त्याचं काम किंवा त्याचा जो एक अप्रोच आहे, मला त्याचा तो अप्रोच खूप आवडतो. पॉझिटिव्ह अप्रोच आहे त्यामुळे, आणि मी स्वतः खूप बोलका आहे, त्यामुळे मला जर असं समोरून कोण बोलायला आलं तर मग हा मग मी छान असा बोलायला गप्पा वगैरे मारायला लागतो आणि मला त्याचा तो पॉझिटिव्ह अप्रोच खरंच खूप आवडलाय.
नक्कीच. पण प्रेमाची गोष्ट ही मालिका संपली आणि मालिका संपल्यावरही प्रेक्षकांच्या इतक्या कमेंट आल्या की मालिका सुरू ठेवा. इतकं प्रेम प्रेक्षकांचं ज्या मालिकेला मिळतंय त्याबद्दल आता काय व्यक्त व्हायला आवडेल?
नाही, खरंच ती मालिका अजून सुरू राहिली असती तर ज्या पद्धतीने प्रेक्षकांना आवडत होती ते आम्हालाही आवडत होतं.
पण आपण म्हणतो कधीतरी काहीतरी गोष्टी होतात आणि ती गोष्ट तिकडे थांबते, तर त्याच पद्धतीने ती थांबली. पण थांबल्यानंतरही प्रेक्षकांच्या ज्या काही प्रतिक्रिया आम्हाला मिळत आहेत, येत आहेत, आणि आज या सेटवर मी एका वेगळ्या भूमिकेत आहे, सो लोकांना तेही आवडतंय.
हम्म, हम्म, हम्म.
सो चालू आहे, म्हणजे तसं नाही पण असं काम सुरू आहे आणि मनोरंजन सुरू आहे.
मी हे तुलाही विचारेल, नवीन मालिका आली आणि लगेच प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. फार कमेंट येतात की हे इंटरव्ह्यू घ्या, या सेटवर जा, मला पाहायचंय. हे आम्हाला मिळेल, आम्हाला दिसणारं प्रेम आहे आणि तुम्हाला तर वेगळ्याच पद्धतीने येत असेल, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, नाही, खरंच प्रेक्षकांचं हे प्रेम तुम्ही विकतही घेऊ शकत नाही, काहीच नाही. ते मिळवायला खूप वर्षही जातात किंवा ते मिळतही नाही किंवा पटकन मिळतं, त्याचं काहीच सांगता येत नाही.
येस
आपल्या हातात फक्त काम प्रामाणिकपणे करणे एवढंच आहे. आणि आता आमचा उद्देश तोच आहे की आपलं काम आपण प्रामाणिकपणे करू, ते प्रेक्षकांना कसं आवडेल ह्याचा प्रयत्न करू. आणि ते आता टी आर पीत पण दिसलंच, ओपनिंग आपली चांगली झाली, तर त्यातनं ते प्रेम कळतं.
येस छान होती.
आणि thank you so much त्यासाठी. म्हणजे thank you काय बोलणार.
या सगळ्यासोबत ना प्रोमो खूप व्हायरल होतात आणि एक प्रोमो होता जेव्हा सखी तुला म्हणते की रात्री आईस आईस्क्रीम खायला जायचंय. सो मला सांग, असे प्रोमो जेव्हा बायको बघते तेव्हा तिच्या काय प्रतिक्रिया असतात? तिचं असतं माझ्यासाठी तर कधी असं नव्हतं केलं, आता मालिकेत बरोबर करतो असं.
नाही, ऍक्च्युली मी तिच्यासाठी पण करतो. म्हणजे त्याच्या आधीच मी काहीतरी आता असंच वॉफल्स काहीतरी घेऊन गेलो होतो न सांगता, त्यामुळे मी असं जातो घेऊन.
हा,
त्यामुळे
ओके, म्हणजे जसा कान्हा आपल्याला दिसतो तसाच चेतन देखील आहे असं म्हणायला हरकत नाही.
अगदीच तसा नाही, पण हा थोडाफार हा गुण तरी म्हणू शकतो आपण, बाकी तर माहित नाही.
येस, पण आता सखीचं स्वयंवर होत आहे, इतक्या मोठ्या थाटामाटात होत आहे, त्यात सरकार आता काय भूमिका घेतील काय माहिती, पण या एकंदरीत जे आता सुरू आहे त्याबद्दल प्रेक्षकांना काय सांगायला आवडणार?
ही मालिका बघत राहा, कारण की आता कान्हा जो तुम्हाला आता दिसतोय, पुढच्या काही दिवसांमध्ये कान्हा त्याचं अजून वेगळं रूप दाखवणार आहे. त्याच्या मनात नक्की काय चाललंय काय नाही ह्याचा अजून अंदाज प्रेक्षकांना लागत नाहीये, कान्हाच्या आजूबाजूच्या लोकांनाही लागत नाहीये. पण येत्या काही दिवसात कदाचित स्वयंवर जिंकल्यानंतर किंवा हरतो त्यानंतर नक्की कान्हा आणि सरकारमध्ये काय बोलणी होते किंवा सरकारला कान्हा त्याचं खरं रूप दाखवतो का, हे खरंच बघण्यासारखं असेल आणि तिथे एक मोठा ट्विस्ट असेल.
येस, पण आता कान्हाचं खरं रूप दाखवणार आहे जे काही असेल ते, तेव्हा तुझी भूमिका काय असेल आणि काय सांगायला आवडेल?
सगळ्यात आधी तर मला स्वयंवर स्वतःच जिंकायचंय, त्यामुळे कान्हाला कसं थांबवता येईल ह्याच्याकडे माझं लक्ष जास्त आहे, कारण मला काही करून सखीला जिंकायचंय, मग कसंही असो. त्यामुळे जे काही मी करणार आहे, जे काही कटकारस्थान मी करतोय कान्हाला जिंकू न देण्यासाठी, ते तर सुरूच आहे आणि ते सगळे ट्विस्ट लोकांना बघायला आवडतील. आणि पुढचं पुढे बघू, मी आत्ताचा विचार करतोय.
मला आता असं वाटतं हा इतका बोललाय सर, हे कॅरेक्टर वाटतं सखीला पळूनच घेऊन जाईल असं काही विचार?
हा, तसं काही आलं तर करू आपण.
चला मग मी निघतो.
So thank you so much आणि all the very best.
Thank you so much, thank you so
Thank you, thank you, thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.